शनिवारी पण मार्केट राहतं का?
मटन आणि फिश नेऊन देतोय आम्ही बनवायसाठी.
येस.
कुठे? जंगलामध्ये. प्रियंकाला बाय बाय करून दे मम्माला. Hello everyone, welcome to our new vlog. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन व्लॉगमध्ये. या व्लॉगमध्ये आम्ही आलेलो आहे कास पठारला. साताऱ्याहून 20 ते 25 किलोमीटर दूर आहे आणि एकदम भारी भारी प्लेस आहे. हॉटेल आम्ही शोधत शोधत आलो आहे, कारण आम्ही हॉटेल बुक नव्हता केला आणि शोधत शोधत आलो. हा हॉटेल आम्हाला लकीली मिळाला. ओके, स्टे करिता सगळं बुक आहे इकडे, कुठेच रूम्स अवेलेबल नव्हत्या. आम्हाला 3 रूम्स हव्या होत्या, कारण 3 फॅमिली होती सोबत. सगळीकडे 1 2 1 2 बुक रूम्सच अवेलेबल होत्या, कारण कास पठारला ऑगस्ट ते ऑक्टोबरच्या दरम्यान खूप जास्त विजिटर्स असतात इथे, कारण की महाराष्ट्राची flower valley म्हणून ओळखलं जाते कास पठारला. या साईडचा तुम्हाला नजारा दाखवतो.
कुठे झालं, कुठे झालं?
ही एक रूम.
अच्छा.
Okay, hello Saransh, hello. इथे पण सेपरेट बाथरूम आहे. इकडे शुभ्रा आणि अदव्याचं चालू आहे मुक्तांगण. आणि ही एक रूम केलेली आहे आणि तिथे 2 रूम्स आहेत त्यांच्या, म्हणजे टोटल 5 रूम्स आहेत इथे. तर हे असं आहे आपलं रूप किरण लॉज म्हणता येईल किंवा होमस्टे म्हणता येईल, पण छान आहे. 2 रूम भेटल्या इथे लकीली आम्हाला. आणि व्ह्यू तर बाबा काय म्हणावं याला, किती भारी. वाव. स्टे करू इथे, मस्त जेवण करू, रात्रीचं एन्जॉय करू, मॉर्निंगला कास पठारला जाऊ. कास पठारबद्दल काय स्पेशल आहे हर्षल सांगणार.
मी उद्या उद्या सांगतो.
<laughs> उद्या सांगणार, उद्या सांगणार, उद्या सांगणार.
<laughs> आज अभ्यास करतो.
आज अभ्यास करणार, उद्या सांगणार. फक्त एवढंच माहिती आहे की कास पठार हा महाराष्ट्राचा flower valley म्हणून ओळखला जातो आणि 350 प्रकारची फुलं तिथे असतात, बरोबर ना? चला, हे आता इथे सगळेजण एन्जॉय करणार. ओके, आम्ही इथून आता मार्केटला जाणार आहे. मार्केटमधून काही सामान वगैरे घ्यायचं आहे आम्हाला. तो मार्केटमधून सामान घेऊन आम्ही इथे बनवायला देऊ आजचं रात्रीचं जेवण. ओके, कसं वाटत आहे तुला? छान छान वाटत आहे. ओले बाबा, तुला छान छान वाटत आहे. आणि सारांश, तुला कसं वाटत आहे इथे? तुला पण छान वाटत आहे. चला शॉपिंग करून येऊया.
येस.
काय करतोय आता तू? व्लॉग करतोय. मग चाचूचा व्लॉग केला का? चाचूला दाखवला का तू? चाचूला दाखवून दे.
हाय.
आम्ही आता ओल्ड सातारा मार्केटला आलोय, मच्छी मार्केट,
मच्छी, मटन, चिकन.
मच्छी, मटन, चिकन. इथून आता मच्छी घेऊया फ्रेश, मस्त फ्रेश मटन, आणि वरती जाऊ kaas pathar ला, तिथे बनवायला देऊ. सारांश तिकडे झोपलाय, आता इथे झोपलाय. पूर्ण मच्छी मार्केट आहे इकडे.
नाही, थोडा छोटा वाला घ्या ना, छोटा.
कोणती आहे ती फिश? कोणती फिश आहे?
याचं नाव काय? हलवा. हलवा.
हलवा
तर
फ्रायसाठी ना?
फ्रायसाठी हलवा. आपण हा नेहमी घेतो कटला, पण हा फ्रायला चांगला होतो, तर मग हा घेऊया आज.
ओके. फिश आहे बेटा, हे बघ फिश. बघ इथे पण फिश आहे. किती फिश आहे. ते क्रॅब आहे तिथे. तुला बघायचं आहे का? हो, क्रॅब आहे. क्रॅब कुठे आहे? काय आहे ते? क्रॅब.
शनिवारी पण मार्केट राहतं का?
फिश घेऊन झालाय आमचं. आता आम्ही जातो आहे मटन घ्यायला, मटन अँड चिकन मार्केटमध्ये. मटन आणि फिश नेऊन देतो आहे आम्ही बनवायसाठी.
येस.
मावशीकडे.
कमल मावशीकडे. थंड हवा चालू एकदम.
कॅन्डल का?
आणि ह्या दोघांची बघा उतरल्या उतरल्या मस्ती चालू. अरे लागून जाईल रे ते दगड तुम्हा दोघांना, मस्ती नको करा. अदव्या ठेवते खाली, ठेव खाली ठेवायचे.
सारांश ठेवते. चला आपण येऊ. चल.
7:30 झाले आहेत.
गाडी बंद नाही केली का मी?
भाजीचं मटन फिश सगळं नेऊन दिलं आहे मावशीला.
अरे अरे
एका तासानंतर घ्यायला जाऊ.
हा तर मम्मीकडे चल ना. चल चल आता चला खेळून दे, चला फेकून देते, चल.
आता जातो आहे रूमवर. ओके, दुपारचं वातावरण आणि आताच्या वातावरणामध्ये बघा डिफरन्स किती झाला आहे. सगळी धुकं येऊन गेली आणि एकदम थंड. हां हां काका, अबे पापालाच मारते का? चल चला. नो नो काय नो नो. मम्मा आतापर्यंत मम्मा मम्मा करत होता ना, आता मम्माकडे आला तर गिट्टी दिसली, मम्माला विसरला का? अदव्य आतापर्यंत मम्मा मम्मा करत होता तू.
बियरचा सामान घेतो, लिहून घेतो. किती झाले? 595.
या हॅलो,
हे धुके आहेत बाहेर.
अरे आम्ही किती वेळ होतो, इतकं मस्त एन्जॉय केला आम्ही.
हे लॉकर, हे लॉकर
एन्जॉय केलं?
हा हो, मस्त तिथे जाऊन चहा, कॉफी, भजे आणि मग इथे एक चेअर टाकून बसलो होतो.
एन्जॉय केलं? अरे वा वा.
जेव्हा अंधार पडला तर मग आतमध्ये आलो.
त्यांना विचारलं नाही का तिथे लाईट नाही आहे का म्हणून? मग नाही आहे का?
नाही तिथे लाईट. व्हिडिओ काढले आम्ही सगळे.
अरे वा.
काय द्यायचं?
त्यांना त्याचा डायपर चेक करशील बरं.
कुठे गेला होता तू इतका वेळ? अंदर गेला होता, अंदर राहिला हा व्यवस्थित?
ठीक आहे ना.
हो हो.
झोपला तो काय खातील सांग, मी घेऊन
हा
हा
झोपला.
आत्ता 10-15 मिनिटं अगोदर
दोघेही. हा.
हो का?
अदव्य मम्मा मम्मा करायला लागला, नाही तर राहिली छान मस्त.
आणि हे बघा किती छान
हा तर छान राहिला, मस्त राहिला.
हा, हे बघा आम्ही असे गेलो होतो.
<laughs> दाखव.
आणि आम्ही पूर्ण पांघरून पुंघरून.
असं कुडकुड कुडकुड होत.
नाही अरे आम्हालाही धुका म्हणजे गाडी चालवायला त्रास. काय झालं ना, आपण ना एकमेकांच्या होला हो करत गेलो तर आपल्याला ही रूम भेटली.
हा हा.
वातावरण गजब है ना.
हा, तर एका ठिकाणी थांबलोच नाही ना आपण.
टिंगे
तू तिकडे पाहत होतास, आम्ही सरळ निघत होतो.
हा हा.
टिंगे टिंगे.
म्हणजे ज्यांना जे भेटली असती आपण त्या हिशोबाने प्लॅन बनवतो.
माझ्यासोबत त्या मुली होत्या ना शाळेच्या, तर त्यांच्या
हा.
हा कुठे जाते?
तेही कोणी त्यांचे आई बाबा केअरटेकर वगैरे.
यांचा इथे ना हेच नाहीये
अदर जाते.
काय रे अभि?
मॅप मध्ये.
हा
मॅप मध्ये नाही आहे.
अभि लोकेशन पिंग करून ठेव.
सारांश रेडी रेडी. आता 1 2 3 गो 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 सारांश.
ओ हो.
अरे वा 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 वा. रेडी राहतो, येत आहे. सारांश रेडी रेडी. अबे पहिले ready.
अरे गाडी वाजवते.
1 1 2 3 गो.
अरे उलटी.
Out, out. ए सारांश, इथं उभं राहा, इथं उभं राहा, इथे इथे.
अरे अरे, बॅट्समॅनने बॅट उलटी पकडली.
सारांश, सारांश, सारांश. तो धार लावला तर तिकडे बॉल जाईल.
अरे त्याला रेडी तर होऊ दे अदव्या.
हा
बॅट्समॅन, बॅट बरोबर पकड.
ए सारांश, सारांश, इथे इथे इथे. ए अदव्य, 1 2 3 गो. हा,
दादू, दादू, पहिले काउंट करायचं, काउंट करायचं पहिले.
ए सारांश, रेडी? अदव्य, 1 2 3 गो.
1 2 3. बॉल.
गो.
बॅट
बॅट तोड परफॉर्मन्स.
हा, आपण बॉलर आहे, आपण बॉलर आहे. हा, घे अदव्य, अदव्य, इकडे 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 इकडे. अदव्य, अदव्य, इकडे इकडे.
हा आता तिकडून
1 2 3 गो.
अरे बापरे. अरे आता वेळ आरामात थोडं.
हा सारांश, सारांश.
कंट्रोल.
अरे थांब ना अदव्य.
अरे यार.
आणायला जाते.
बिचारा काय करेल एकटाचा फिल्डर बॉलर.
ए अदव्य, थांब थांब.
बॉलर, फिल्डर, स्कीपर एकच, कीपर
1. ए सारांश, इकडे. 2. अरे अदव्य, असं फेक ना, असं असं असं.
असा. आता 1 2.
2 3.
प्रियंका त्याला सांगत आहे असं फेक, प्रियंकाकडे बघू.
बॉलर, बॉलर खूपच ट्रेन आहे.
प्रत्येक वेळी तसंच जाते तो.
बॉलर खूपच ट्रेन आहे.
प्रियंकाकडे.
1 2 3 गो.
बॉलर.
हा सारांश, एक बॉल. हा.
ओ, अरे बापरे.
गेला का?
थकला नाही, थकला नाही.
नारळ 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 नारळ.
आम्ही आमचं जेवण आणलं आहे. आत्ता वाजले आहेत रात्रीचे 10:27. गाडी केली पार्क. आता जाऊया मस्त जेवी जेवी करू, जेवी जेवी अदव्याच्या लँग्वेजमध्ये जेवी जेवी मस्त आता जेवण करू. अरे हो, रात्री 12 वाजता केक कट करायचा आहे, तर तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये नाही, याच ब्लॉगमध्ये भेटू, कारण की प्रियंकाचा बड्डे आहे उद्याचा 5 तारखेचा.
त्याच्यासाठी आलो.
जेवण करू, केक कट करू आणि मग तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.
अच्छा, प्रियंकाचा बर्थडे आहे.
होममेड केक बनवणारी दुकानातून केक घेते स्वतःच्या वाढदिवसाला.
हा हा हा, पटकन. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Priyanka, happy birthday to you.
बरोबर बघा बरं.
थोडस.
मी साईडला होतो. पोरायला झोपवून आले बरं.
अर्धा हॅपी बर्थडे तुझा.
बर्थडे एन्जॉय करायसाठी पोरायला झोपवला.
फोटो काढला का रे? अच्छा, व्हिडिओ
काढत काढताय.
नाही, ह्या काढला ना. आता व्लॉग मध्ये भेटू आपण सर्व. का होईन जास्तीत जास्त.
प्रियंका, केक चांगला आहे का? Feedback.
Madam, feedback.
Customise
customise Priyanka.
Madam, feedback.
Rustam colony.
Rustam नाही, रस्टन.
रस्टम आहे का?
नको.
रुस्तम, मी तर आधीपासून रुस्तमच म्हणतो त्याला, रुस्तम कॉलनी. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला. Thanks.
आमच्याकडून हे खाऊन देतो.
तुझं
जॅकेट काहीच नाही का?
नाही, हॅपी बर्थडे. त्या ह्याच्यातून आली ना, ब्लँकेट मधून, जास्त वाटत आहे.
अरे बापरे.
छोटस.
हे सगळे आमच्याकडून हं. नाही, 500 होत होतं.
<laughs>
आम्ही 50 50.
Thank you so much.
ये ना
हा.
व्लॉग मध्ये यायचं आहे.
मग ब्लॉग मध्ये येऊ नाही आपण. ये विशाखा, तू पण हात लाव.
ए, आपल्या सगळ्यांकडून.
आपल्या सगळ्यांकडून ये विशाखा.
हिशोब. नाही, ठीक आहे, ठीक आहे. हा, आपल्या सगळ्यांकडून. माझा हात लाव. पोचला, पोचला, पोचला.
दर एक्सेप्ट कर.
आमच्या सगळ्यांकडून. आला, आला.
Thank you.
Nagesh, कसं वाटलं मनसोक्त केक खाऊनच? घरी खायला नाही भेटत ना एवढं.
भाऊ, एक हप्ता झाला कपकेक नाही भेटले.
एक हप्ता झाला कपकेक नाही भेटली. अरे वा.
शेवटी तर विशाखाच्या अप्रुव्हल लागते ना एडिटिंगला.
वा, छान.
आमच्या व्हिडिओला क्लिप भेटते, कस्टमाइज केक बाय प्रियंका आणि NOC fusion.
बस.
Collaboration video.